आपल्याला सतत सावध त्याच्यावर राहावं लागणार आहे. त्यासाठी आजच्या बैठकीतला आपला पहिला निर्णय असा आहे, आता सगळं झालंय, चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र वाटप झाले, राहिलेली दोन चार दिवसात करतीनच किंवा त्याची प्रक्रिया होत राहणार आहे. त्याच्या परिवारालाही मिळायला लागलेत. इथंच आता एक एक की आले होते, त्यांना काय पाचशे का काहीतरी प्रमाणपत्र सापडले होते, त्याच्यावर दोन हजार लोकांना मिळाले, मग काय दिसेना ती. तसं परिवारालाही मिळायला लागलेत आता प्रमाणपत्र. आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढं होता. तर मग सगळे सोयरे जर शब्द घेतला तर ज्याची नोंद मिळाली त्याने एक शपथपत्र करून द्यायचं की माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं, असं सरकारचं आपलं ठरलेलं करायला लावायचं. म्हणजे हा विषय एक टक्का सुद्धा नाही राहिला तरी एक टक्का धरू आपण, मात्र तोपर्यंत हे आपण आंदोलन आपलं सुरू राहतं. लक्षात आलं? ठेवायचं सुरू मग गावकरी. हा, म्हणजे आपल्याला आता हा जमलं मग बसा काय आता माझा. हा नाही, आता जास्त लक्ष द्या तुम्ही, अंमलबजावणी होईपर्यंत आता जास्तीचं लक्ष द्या, कारण आम्ही बाहेर समाजाला जागृत करायला जातो आणि पाठीमागची सगळी बाजू तुम्हीच सांभाळता तिथं. म्हणून आम्ही रात्रीच सगळ्या इथल्या जास्त माता माऊलीचं कौतुक यासाठी केलं की मागची लढाई सगळी तुम्ही सांभाळली. पुन्हा एकदा तुमचा टाळ्या वाजवून आम्ही कौतुक करतो, कारण मागची लढाई तुम्ही इथली सांभाळली. आम्ही बाहेर जातो, जनजागृती करतो, पाठीमागची सगळी बाजू तुम्ही सांभाळता. तुम्ही आणि या समाजानं समाजाला खूप मिळवून दिलं आहे. आता अंमलबजावणीचा विषय राहिला, त्यामुळं नाही का आपण म्हणतो थोडक्यात आपल्या गावरान भाषेत ॲडमिशन घेतलंय शाळात, पण पोरगं शाळात कसं काय जाणार, तसं त्याला पहिल्या दिवशी नेऊन घातलं की मग ते आपोआप जाते वर्षभर. तसं आपल्याला पहिलं प्रमाणपत्र सरकारला हातात धरून शाळात नेऊन घालायला लागणार आहे. पहिलं हा पहिलं सरकारला हातात धरून शाळेत नेऊन घालायला लागणार आहे, बाबा हे कर पाटकून आमचं एवढं. मग एकदा पहिलं प्रमाणपत्र मिळालं मग काय टेन्शन नाही, मग कोणाला काय उड्या हाणायचे हाणू द्या, तोवर कोणाला काय बोलतच नाही मी आता, पहिलं प्रमाणपत्र वस्तू. चला धन्यवाद.